सारे त्या कांद्याला मोड आले तरी दादाला म्हटलं होतं ऊस हवेला ठेवा, ते हवा लागली असते तेवढ्या कांद्याला मोड आले नसते. तर कांदे किती महाग झाले.
हॅलो. हा का हो वायरमॅन, लाईट कट करणार आहे का? बरं, बिल बाकी आहे की? बरं बरं, भरून टाकेतो लगेच. हां हां, लगेच भरून टाकेतो. ए प्री अर्चना, काय करू राहिली?
का हो दादा? हे पहा ना कांद्याला पार मोड आले.
हा का, बरं मी काय आणतो ते बिल कुठं टाकले तो?
हा बोला ना. बिल तिकडे याच्यातच होतं खात्यात.
वय बरं, तेवढं आणून दे बरं मला. ते वायरमॅनचा फोन आलता, तेवढं म्हणा बिल भरा नाही तर ते तुमची लाईट कट होईल म्हणा. जे मग इतक्यात जाऊन भरून येतो इतक्यात.
बरं आणते थांबा.
हा आलं फार कांद्याचे नुकसान झाले. एक तर कांद्याला भाव वाढले, या पुरीचंही लक्ष नाही. हं, एक तेवढंच राहिले खायला, अजून नवे कांदे कवा निघाते आणि कवा नाही.
धरा.
हां मग येतो मी बिल भरून.
पण यावेळेस लय बिल आलो.
जाऊ दे मग आता काय करतात आपण वापरते तेवढा फ्रीज आहे, ये मस्त आहे ना गे, बरोबर आहे की नाही?
बरं लवकर या बरं का.
हा हा, मी येतो इतक्यात बिल भरून.
का हा मी एकटीच्या घरी, लवकर या.
हा बरं बरं.
गेले का दादा? त्यांना विचारलं असं मी वावरात तरी जाते, घरी काय करू एकटी. आता ते येईपर्यंत जाता येणार नाही कुठं.
मारुती म्हणे सकाळी 8 वाजता ट्रॅक्टर पाठवतो, तर 10 वाजत आले, तर ट्रॅक्टर कधी यायचा आता? याला ना पहिला फोनच लावून पाहतो. मारुती केरू सानप. हॅलो मारुती, शरद बोलतोय. तो 8 वाजले नाही का अजून? 8 वाजता ट्रॅक्टर पाठवणार होता, आता 10 वाजले. मला दुसरं कामधंदे राहते ना बाबा, लवकर ये ना. किती वेळ लागेल? 11 वाजेपर्यंत का? बरं बरं, ये लवकर, म्हणजे मला दुसरं काम पाहिलं काही. हां, अरे या शेणखताचं आहे ना, इतकं आता वाशेवर राहिला घराजवळ आहे ते, त्याला एवढे गिऱ्हाईक मागं लागले, काय सांगावं आता तुला. पण आता आपलं बोलणं झालं, तुला कबूल केलं आहे मी, आलं लक्षात. नाही तर शेजारचे भाऊ बंद तर म्हणत होते देऊन टाका मला, त्यांना नाही म्हटलो, तुला हा म्हटलोय. लवकर ये, 11पर्यंत ये. बरं बरं.
काय करताय?
का बाबराव तात्या का?
काय रे गावात चालू लाईट बिल भरायचं ना, वायरमॅनचा फोन आलता.
हा
असं काय करू राहिले इकडं?
हे शेणखत न्यायला आहे ना तो मारुती केरुसाना बोकणीचा, ते येऊ राहिले न्यायला.
हा लय लांब बोलायला होतं.
आता अशीच ओळख होती.
हा
सकाळी 8 वाजता ट्रॅक्टर पाठवणार होता, आता 10 वाजून गेले.
काय लोकांचं काय खरं रे भाऊ, त्यांच्या त्या गाय धुवातान डेरेव जातान, त्याचा चहा पिन त्याचा चहा पिन.
मग आता त्यालाच
हा
नाही, ते ट्रॅक्टरचं टायर आहे ना पंक्चर झालं होतं.
असं आहे काय?
हा येतो म्हणे 11 वाजेपर्यंत
मग येईल मग काय ट्रॅक्टरने दिलं म्हणतो.
ट्रॅक्टर. आता तो आता 5000 रुपयाने दिलाय.
हा ना, चांगलं गेलं बरं.
हां हां 3 ट्रॅक्टर भरेल ना.
बस 3 ट्रॅक्टर भरायला पाहिजे ना, खोल खड्ड्यात आहे ते.
हां मग आता ते आता 3 वर्षापासून साठवून ठेवलंय ते.
नाही चांगलं शेणखत झालं बरं का.
आता हे भाऊ मागत होते शेजारचे, त्यांना नाही म्हटलं, मी म्हटलं द्यायले एकाला, त्याने ॲडव्हान्स द्यायले.
हां हा नाही बरोबर.
असं तुम्ही कुठे निघाले सकाळ सकाळी?
ये बिल भरायला चालू रे, ते वायरमॅनचा फोन आला सकाळी, ते म्हणे बाबा तुम्हाला बिल भरावंच लागेल नाही तर मग कट होईल तुमची लाईट.
हां हां मग 28 तारीख निघून गेले ना.
तो भरलाय काय?
हा मी काय ऑनलाईनच फोन पे राहत आपलं.
हा का?
हां
काही नाही, आता म्हटलं बिल घेतलंय पुरे कोण, म्हटलं चला आता येतो बरोबर, येऊ का?
काय लय काय गडबडीतच आहे बा तुम्ही.
नाही काय आता घरी भरतं कसं काय, घरी कोणी पाहिजे ना भाऊ.
आता तुमची तर काय दिवाळी संपेल नाही दिसत मला अजून.
म्हणजे
आता महिना होऊन गेला आहे, दिवाळी तुमची जोरात दिसते अजून.
ते माझ्या दिवाळी खाय प्यायलाच राहते, माझ्या दिवाळी काल राहते.
अहो आम्हाला 2 दिवसात आमचे पाहुणे रावरे सगळे निघून गेले.
हा का?
हा
काय तुम्हाला माणूस की नाही रे, मला माणूस की
अहो ज्याच्या त्याच्या मागं कामधंदे राहते आता, पहिले म्हणे थोडं राहिलं आता महिना महिना दिवाळी साजरा करायचं काम.
चालायचं आता. मग आता असं आहे बाय, आता आपल्याला पुरेल का डायरेक्ट म्हणता येईल का भाऊ जाय म्हणून?
हा
आली राय बाई काय बरोबर नाही.
ते तुमची सून म्हणत होती बाबाराव तात्याची पोरगी इथंच दिसते महिन्यापासून.
हा राहिली ते काही मला काही बोलली नाही का, काही झालं असं काहीच नाही, काहीच नाही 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 काही नाही काही नाही
असं काय होईल नाही ना. दिवाळी संपून महिना झाला, तुम्ही तुमच्या पोरीला महिन्यापासून ठेवलं इथं, म्हणून विचारलं तुम्हाला दिवाळी संपली नाही वाटतं.
नाही ते बरोबर तो म्हणणं. आता विचार म्हणजे कसं तो विचारलं ते बरोबरच आहे, पण आता आपल्याला काही माहितीच नाही ना भाऊ. तर राहिली पोर राहिली, आता आपण काय विचारायचं का इतक्या दिवस थांबली म्हणून, बरं आहे नाही काहीच नाही बोलेलच नाही पोर माझं काहीच.
काय भांडणं भांडणं वगैरे झाले असं?
भांडण व्हायला काही विषय, दोघंच नवरा बायको आहे, त्याचे आई बाप आहे,
महिना झाला जावई बरं थांबला तुमचा.
मग ते कुठं काही कामावर वाटतं ना बाहेर.
हा का?
हा त्याला वेळ भेटत नसेल.
हा ती आता तुमची सूनबाई म्हटली म्हणून पाळी आली म्हणायची.
नाही ते बरोबर तो म्हणणं. बरं चालू का, मला आहे ना काय जास्त
हा अहो गावात लय चर्चा आहे तुमच्या पुरीची, महिन्यापासून माहेर येऊन पडली, वर्षच झालं ना लग्नाला.
काय. हा
लोक काय चावळा त्या बॉस.
काय बोल लोकांचे तोंडाला हात लावणार येणार आहे का लोक? काय गोड्या बसून जाणार, पायी चालू जाणार नाही, बरोबर आहे की नाही?
नाही ते बरोबर आहे तुमचं. तात्या बायांचं ना लय चावळा चावळी राहते, आता कसं आहे, पोरगी ज्याच्या त्याच्या घरी बरी राहते आहे की नाही, त्याच्यामुळं म्हटलं, बाकी नाही काही.
नाही नाही बरोबर. बायला काय राहते बोलायला, दुसरं काही नसलं का, एखाद्याचं काही दिसलं का त्याच विषयावर कवर चावळत राहायचं.
हां
बायच्या तोंडाला हात लावता येणार नाही भाऊ. बरं मी काय म्हणतो, तू आता मला म्हणलाय ना तर माझ्या डोक्याला इतकं टेन्शन वाढलंय ना, आता काय करतो तर बिल भरायला चाललोच आहे, जा जाता मी ना जावायला फोन करतो.
हां हां बरोबर आहे ना. कसं आहे, पाहू ना माणूस एक दिवस, दोन दिवस, 8 दिवस, आता महिना झालाय ना, लोकांच्या तोंडाला काय हात लावता येत नाही.
हां नाही बरोबर. नाही रे भाऊ
काय असेल ते गोडी गुलाबीनी मिटून घ्या आणि नेऊन सोडा, का लटूत इथं.
नाही, कारण मला डायरेक्ट विचारता येणार ना पुरीला.
नाही बरोबर आहे आता तुमचं
आता पण मी काय म्हणतोय, आता जे लग्न झालं पुरी कोणत्या एवढे दिवस थांबत आहे, पण तरी आपण काय म्हणलं नको पुरीचं मन नाराज करायला, बरोबर नाही.
नाही थांबते तेच ना, बरोबर आहे ना.
राहिली ना राय बाई, राय ना राय, खाय पी असं.
हां
आता कोणता बाप आहे डायरेक्ट लगेच नेऊन घालणार आहे, माहिती झाल्याशिवाय कानावर आल्याशिवाय.
नाही नाही बरोबर आहे.
पण आता जग नाही, आणि जगाची रीतच आहे ना भाऊ, लय दिवस दिसले म्हणजे मग चावळायचं, काहीतरी झालं सर म्हणून ठेवली सर.
तिने काय सांगितलं नसेल तुम्हाला, ते तर आहेच. नाही आता राग नका येऊन देऊ.
नाही नाही रागात काय रे शरद, आपल्या घरचेच माणसं आहे का, तू काय लोकांचं आहे का?
हा असं बाकी काय, हा तेच, बाकी नाही काही नाही.
बरं चल येऊ का मग?
हा या या. काय बाबूराव, महिन्यापासून पुरीला घरी ठेवलंय, वरून म्हणतो काय माहीतच नाही, यांचं काहीतरी झालं असेल त्याच्याशिवाय नाही काही. एवढे महिनाभर हे पोरगे नाही राहू शकत इथं. जाऊ दे, सांगितलंय आपण, कोणाचं चांगलं हो. आता हा मारुती सानप कधी येतो बुवा, एकदाचा ट्रॅक्टर भरून गेला ना, डोक्याला ताण नाही. 10,000 रुपये राहिले, 10,000 भेटले का उधारी पाधारी देऊन टाकले का लोकांचे, मग निवांत झोप येईल. चला आता थोडंसं पोटाला काहीतरी खावा तरी.
गाडी बरं झालं टापोटाप भेटली म्हणून आलो. सासऱ्याने लय दिसाने फोन केला मला. एक तर मानही दुखायला लागली त्या गाडीत बसू बसू. पहिले डॉक्टरकडे जाऊन गोळी घ्यायला लागला आता मला. आता आलोय सासऱ्याच्या घरी. बायको आता काय करते काय माहिती, तिला असं कळत नाही का महिना झाला आहे दिवाळी संपून कसं आपल्या आपल्या घरी जावा काय. चला आता घर आलंय जवळ, पाहतो आता. बरी मजा आहे का? हम्म?
मजाच आहे माझी, खूप मजा आहे.
हा
इतकी मजा आहे ना का तिकडं पण नव्हती.
हा का, बरं बरं जाडून घे.
आ पण तुम्ही कशाला आले एवढ्या दिवसानंतर?
तो बापाने फोन केला मग आलो टापोटाप.
मा बापान कशाला? मा बापा नसेल केला फोन?
मला काय येड लागलं काय? ये पाय फोन, तो बापाचा फोन होता का नाही पाहून घे. टापोटाप लगेच आलो.
असेल क्या?
मला म्हणे टापोटाप या म्हणे जावई. काही पाणी बिनी काही देते का नाही? हा
देते ना.
गाडीत बसून आलोय, एवढी मान दुखायला लागली,
मग दाबून घ्यायची होती तिकडं.
थोडी दाबून देते का?
मी कशाला दाबू?
एखादी गोळी असेल तर पाय ना घरात.
आम्ही मेडिकल नाही ना खोललं.
बरं पांदे आता लय दमलोय.
बडगर जिंकून आले. कपडे नव्हते का दुसरे घालायला घरात?
वावरात गेलो होतो तेव्हा बापाचा फोन आला म्हणे जावई टापो टाप या म्हणे.
टापोटाप म्हटल्यावर घरी जाऊन कपडे पण बदलून यावं एवढं तर भान पाहिजे ना.
आता घरी कुठं आता ते जातीन काय, मी म्हटलं बरं झालं फोन आलाय आता. तुला तर एवढ्या दिवसाचा फोन लावतोय. दिवाळीला जशी तू तो घरी आली मायरा, तुला समजत नाही का महिना होऊन गेलाय, आपापल्या घरी यावा का नाही जावा का नाही? हा
हा का? मला समजत नाही, तुम्हाला एवढं समजत होतं मग तेव्हाच आहे ना मग 4 दिवसात लगेच का नाही आले?
तू काय म्हणली, मी हप्ताभर राहीन म्हणली.
मग हप्त्याला आता जवळजवळ महिना झाला.
त्याच्यानंतर मला काही वेळ नव्हता, मी तुला एवढे फोन केले आणि माझा फोन का बरं कट करून टाकी ती?
मला नाही माहिती कोणाचे बी कॉल आले काय ना कटच होत्या.
फोन बिघडलाय का? दाखव बरं.
नाही माझ्याकडे फोन नाही.
काय खोटं बोलते अरे, लिमिट काहीतरी लिमिट पाहिजे. मी सारखे फोन मग
खोटं काय बोलले? काय खोटं बोलले? नाही माझ्याकडे फोन दिसतोय का?
अरे घरी माझ्या एकट्या यांना देते, ते जनावर पावा का ते वावरातलं पावा. हा
तुमच्या यांना देते मी इतके दिवस तिथं काम करते ते तेव्हा नाही दिसले का?
मग आता काम मग तुला काय तिथं काय आता महाराणी सारखं घरात फक्त बसायला आणलं का काय?
लग्न कराय पुरते ना सगळे गोड गोडच बोला त्या. हा आम्ही असं ठेवू, तुमच्या पूर्वीला तसं ठेवू, आम्ही वावरातली माती लागू देणार नाही, सगळे खोटे बहाणे राहत्या. लग्न करायपर्यंत बस गोड गोड बोला त्या. सरड्यासारखे रंग बदलले तुम्ही तर.
म्हणजे त्याच्या कामामुळं तू इथं थांबली का काय? हा
एवढा दादाला, दादा आले का मग सगळंच निघन.
तू ना आवर पटक्यान आणि चाल बरं आता घरी.
अजिबात नाही,
म्हणजे
अजिबात नाही. जोपर्यंत तुम्ही माझं मान्य करत नाही ना बोलणं तोपर्यंत मी येणारच नाही.
बरं तुझा बाप कुठे आता?
माझं लाईट बिल भरायला जाईल, अजून नाही आले. फोन लावा बरं एक. एवढे दिवस काय केलं मग?
काय म्हणजे आता कुठं जाणार आहे, काय करणार आहे? घरीच काम चालू आहे, कुठं जायला यायला येळ आहे का एवढा?
हा मग तुम्हाला बायकोसाठी टाइम नाही,
हॅलो मामा, हो तुमचा जावई बोलतोय, इथं घरी आलोय ना, या ना. हा घरीच आहे, पाणी घेतलं, या लवकर या.
काही चहा वगैरे घ्यायचा का? नाही तर परत म्हणशाल विचारलं पण नाही.
मग आता हे काय सांगायची गोष्ट आहे का? तुला माहिती आहे ना मला चहा लागत.
आता मला वाटलं येताना हॉटेलमध्ये घेऊन आले असेल, कशाला घेणार म्हटलं तुम्ही, म्हणून नाही विचारलं.
तुमचं गावाला तसं ध्यानावर आहे.
हे बघा मग तेव्हाच विचार करायचा ना, आता बोलायचं ना बरं माझ्या गावाबद्दल.
तसं नाही, गावामध्ये एकतरी हॉटेल उघडं आहे का तुमच्या गावात?
मग एवढं तुम्हाला वाटतं तर तुम्ही कॉल हॉटेल करा धंदा इथं.
हा देतो माही शेती सोडून देतो आणि इकडं हॉटेल खोलीत बसवतो.
काय नको.
बरं हॉटेलही खोलावं त्याचंही काही नाही, पण तू अशी काम चुकार इकडं मग महिना महिना झालाय तसं इकडे येऊन बसली मायरा, तू पटत का तुला हे?
अच्छा मी काम चुकार म्हणजे? अहो तुमच्या ह्यानी मागून एवढे काम करून घेतले तर विचारू नका. घराच्या बाहेर जायचं नाही, इथंच जाय बसायचं, तिथंच बसायचं, हीच साडी घालायचं, तेच ब्लाऊज घालायचं, काय नको नको ते वैताग दिला होता डोक्याला. मग मी का तुमच्या हाताखालची मोल करून होते काय?
नाही नाही, कामं केल्याने झिजली का मग तू?
झिजली का म्हणजे किती बारीक झाले मी, कशी होते, 4 किलो वजन हटलंय माझं.
पाय किती बारीक झाली.
हा झालेच आहे ते, फक्त तुम्हाला दिसत नाही.
झाली का 5-50 किलो वजन कमी झालं?
झालंच आहे आता इकडे माझ्या बापाकडून उलट वाढले 2 किलो एका महिन्यात ते पण.
मग आता काय बापा करायचं विचार आहे काय?
तुम्ही येता का? मग आपण दोघं मिळून राहू. तसं आहे माझ्या बापाला कोणी माझ्याशिवाय नाही का.
एकुलती एक आहे पण मग आता आहे ना वय चहा कर पटकन.
काय चहा प्या, जाऊ द्या, साखर संपली.
मग लिंबाचा रस कर एखादा काहीतरी.
लिंबाचा रस?
मग
अहो, हिवाळ्यात कोणी लिंबाचा रस पितं का? सर्दी झाली मग.
वय शेजारी पाजारी साखर पाय आणि चहा कर मला आहे ना.
चहा बी नाही, जलजिरा प्याशाल का? तो आहे घरात करेल,
हा रस ना कर काहीतरी वय.
पण घेणारच.
घेणारच मी, लवकर कर.
काही घाई आहे का?
घाई म्हणजे आता घरी काम आहे, मला परत जायचंय, आता तुला घेऊनच जाईन मी. लवकर ये. काय बायको भेटली, महिना झालाय, अशी काळजीच नाही तिला. हा सासराय कावा येतो काय माहिती.
म्हणे ट्रॅक्टर यायचा भरायला, खत तसंच राहिलं काय याचं? हे आयला काय बाता मारित होतं पोरे गाडचं, काय खरं आहे शहराचं सुद्धा.
तर यारची कवा ज्यूस घेऊन येते काय रसना आणि ती का काय आणि ती काय माहिती.
राम राम जावाई, कश आले?
हो राम राम, या बस बस.
या पुरीनं का जाळी उचलली काय असून हिनच ठेवली.
10-15 मिनिटं झाले.
हा का? तुमचा फोन आला तेव्हा नाही नेमका बिल भरीत होतो, लाईट बिल.
हा हा, तर मी गावातूनच आलो, मला तर काय माहीत नव्हतं तुम्ही गावात आहे, नाही तर मग संग चालू असतो आपण.
हा नाही बरोबर आहे. काय झालं, तुमचा फोन आला तेव्हा मी बिलच भरीत होतो. मग म्हटलं तुम्ही मग गाडीवर आले असतील, म्हटलं गेले डायरेक्ट वस्तीवर गेले असतील.
अहो गाडी नाही ना, गाडी आणलीच नाही.
मग नाही मग काय नाही आले?
नाही नाही, तर काय ती पिकअप भेटली तिच्याने आलो.
हा
एवढे रस्ते खराब तुमचे, काय माप नाही त्याला.
तर रस्ते ना आता काय माहिती का, या पाण्या पावसाने होते आणि आता ऊस तोडी जात चालू झाले, त्या ट्रक आहे ना बैलगाड्या नाही ना, पार रस्ते फुटले हो.
हा त्याच्यामुळं तुमच्याकडे आहे ना मला कधी येऊशीच वाटत नाही, पण आता तुम्ही फोन केला म्हणलं चला जाऊनच येऊ.
हा त्याच्यामुळे तुम्ही महिने दीड महिने आलेच नाही बा.
यायची इच्छाच होत नाही ना, तुम्हाला माहिती आहे ना, लग्न झाल्यापासून किती वेळा आलोय मी.
हा काय एकदा काय आले ते वाटतं.
हा मग आता मी सारखं तुमच्या पोरीला फोन करीतोय पण ती फोन उचलायला तयार नाही.
हा का बरं?
म्हटलं आता चला मामाने फोन केलाय जाऊनच येऊ, हिलाही घेऊन जाऊ म्हणलं आता संग.
ते फिंदराला काय झालं फोन उचलला पाहुण्याचा? हा एवढे कळत नाही का फिंदाड्याला?
मग आता तिला समजायला पाहिजे ना.
हा ना.
आणि तुमचं काम नाही का, दिवाळी संपली आता महिना झालाय, मग कसं तिला काढून द्यावा का काय?
आता असंही जावं तुम्हाला एक सांगू काय बा, आता पोर ये बापाच्या घरी येईल राहते बरोबर. आता बापाने कसं काय म्हणायचं, बाई काय का तू एवढे दिवस थांबली म्हणून, मग परत पोरीने काय म्हणायचं, आज तुम्हाला मी जड झाले का, बरोबर आहे की नाही? मग आता तुमचं काय झालं काय नाही तिने मला काही सांगेल नाही. म्हटलं जा राहिली राहिली पोर. हां मग तुमचंही काही काम नाही का? तुमची बायको आहे, तुम्ही यायचं घेऊन जायची.
अहो हे तुमच्याकडचे रस्ते एक तर खराब आणि माझ्याकडं तुम्हाला माहिती आहे ना, मला कामातून वेळच मिळत नाही, मी गावात सुद्धा जात नाही, माझं घर आणि मला
अहो मग ते रस्ते खराब मुळे का मग बायको सोडून द्यायच्या काय?
बायको काल सोडायची, मी तिला सारखे फोन करीत आहे.
मग मला वाटतं रस्ते खराब मुळे बायका सोडून द्यायच्या काय?
नाही नाही नाही, कारण मग तुमचं काम होतं का बाई, का तू राहिली एवढ्या दिवस, चाल नाही तर मी तुला सोडून येतो बा तो घरी.
तरी मला शेक आलाच तुम्ही म्हणले ना तसे, तरी मी म्हणलं आज उद्या विचारी. तरी ते एक मला पुतणे आहेत, ते मला म्हण तात्या अरे तू दिवाळी तुमची जोरात चालली. यायला म्हणलं का बरं असं कुचक्याने बोलला पोऱ्या गाडचं. ते म्हणे तात्या तुम्हाला राग नका येऊ देऊ, पण बायचं लय चावळ चालू होता का बाबू नानाची पोर दिपाळी झाली तरी अजून इडच आहे, महिना झालाय, दीड महिना झालाय. यायला म्हणलं डोक्यात माझ्या टोपच पेटली, मग मला रागच आला. म्हणलं आता आहे ना जवायला फोनच करून घेऊ लगेच.
हा तुमचं ते झालं, लोक आमच्या गावात चावळ काय झालं माहिती का, यांनी काय बायको काढून दिली, यांचं काय झालं बायको काढून दिली, अख्ख्या गावामध्ये चावळ झालाय.
हा हा मग पहा बरं, माझा एकाला तरी नाव ठेवताय का दोघाला ठेवतायच आहे ना.
मग मला तेच म्हणायचं आहे का ह्या गोष्टीपासून आता तुम्हाला म्हणजे तुमचं काम होतं बा, निदान तिला विचारायचं का थांबली बाई तू एवढा दिवस.
हा नाही बरोबर आहे तुमचं म्हणणं जावं, मलाही पटत आहे, पण तुम्हाला पटायला पाहिजे ना आपली बायको आहे, आपण दुपारी झाली 2 दिवस झाले बाई मी येतोय न्यायला आणि तयारी करून ठेव, या पटक्यान यायचं पटक्यान घेऊन जायची आपली आपली बायको. आता तुम्ही काय लहान राहिले का? हा
हे आता आलोय तर घेऊनच जायचंय.
आणि मग
सध्या काय लावलंय वावरामध्ये?
आता काय लसूण लावलाय काही तरी एकर कलिंगड लावले.
कलिंगड?
हा
हा मग काय यंदा चांगला पैसा तुमच्या भागामध्ये, कुठं कलिंगड तर काय दिसत नाही.
नाही नाही मीच लावले, नवीन आयटम करून पाहिलं म्हटलं.
हा मग चांगलं. हा नाही बरं आहे बरं आहे,
सारे लोक कांदे करून राहिले ना, मग आपण वेगळाच आयटम करायचा असं.
नाही बरं आहे बरं आहे.
काय सांगा जावई गेल्या साली काय केलं, मी मुळे लावली.
तुम्ही मुळे लावले
हा केलं मग जे ते यायचं बाबरावने काय केलं, बाबरावने काय केलं, मुळे मुळे अहो अख्ख्या गावाने मुळे लावले. आणि तुम्हाला सांगा जावा मुळे काढायला आले, एक बाई भेटायला उपटायला.
मग ते मुळ्याचे काही पैसे झाले का नाही?
अहो काच जावं सांगायला जावं म्हणते ना, अहो अख्ख्या गावाने लावलं कुठं पैसे होत असते हो.
लोकायला तेच समजत नाही, एकाने एक केलंय ना दुसऱ्याने दुसरं वेगळं केलं पाहिजे.
हा हा मग म्हणून मी आता डोकं चालवलं, म्हणलं आता आहे ना बिगा एक लसूण करू आणि लसूण लावू आणि मग 4-5 बिघा डायरेक्ट कलिंगडच लावून दिले.
आता तुम्हाला जर कलिंगडचे चांगले पैसे झाले तर मग आम्ही पण करू नाही का?
हा कलिंगड मग पुढल्या वर्षी करा, आता ना करू तुम्ही.
बरं आहे चांगलं आहे.
बरं मी काय आणतो, पूर्ण काही चहा पाणी केला का तुम्हाला?
बोला ना. पाणी दिलं काय ते रसना करायला गेली कवाचे अजून येईना.
ए प्री आरचे, ए आरचे,
काय हो दादा,
अरे काय ते पाहुणा बाहेर बसलाय, काय पाणी चहा पाणी आहे की नाही?
आपल्याच अंगणात बसले ना लोकांच्या घरी आहे.
अरे मग लोकांच्या बांगड्यात मग काय लोकांच्या घरी जाईल का प्यायला?
बरं नका एवढे गागू धरा. मला काय नाही, तुम्ही पण येणार, मी तेवढंच केलं.
हा का बस
काय झालं एवढं तापायला तुम्हाला?
अरे मग तेव्हा तर येईल पाहुणा. हा काय आणायला गेली ती जंजीर का काय दिलं का जंजीर?
काय दादा, हा त्यांनाच आवडत होते तेच केलं.
चहा नाही करता आला का तुला?
अहो दादा साखर संपेल होती,
मग आता मी हे काय दिले
जलजिरा
जंजिरा, मग त्याला काय लागत होतं?
मीठ
मीठ टाकून ते तर गाटा गाटा पिऊ राहिले.
लय ताण म्हणून दिसत आहे का हो, तुमच्या आईने घरी चहा पाजला नव्हता का?
याच खारट खारट का बरं लागत आहे?
जंजीर आहे ना,
पहिल्यांदाच पेव राहिलोय.
प्या प्या, आमच्या गावचा आयटम आहे, भेटत नाही कुठं.
एवढं खारट.
हा
साखर संपेल होती ना, मग मीठ टाकून करेल तिनं.
बस बस बस,
हां पित्त होईल असं तर पित्त जिरून जाईल तुमचं.
आख तोंडणीच खाराट झालं.
हा का? हे पुरी आहे, अगं जवायचं तोंड खारं पडलंय, त्याला काय बडीशेप वगैरे दे ना,
आपण बडीशेप खातो का? जेवण झालं नाही ना? मग नाही
नाही तर गुळ दे. गुळाचा काढाय नाही का?
ते जाऊ द्या, ते जाऊ द्या, ते काय घरी गेला तोंड गोड करतील. विचारा आधी एवढे दिवस खबर लागला.
बरं का जाऊ तुम्ही इतके दिवस कावर लावलं यायला?
आता सगळं सांगितलं ना आता रामा.
त्याने तर मला सगळं सांगितलं अगं, ते मला म्हणे तुमच्या रस्तेच लय खराब आहे म्हणून, त्याच्यामुळे नाही आलो म्हणून.
हा का? लग्न करायच्या रस्ते लय चांगले होते
तेव्हा तर मधूनच कुठं चालता पळत पळत.
पहा ना.
बरं मामा, आता तुमच्या पोरीला द्या पाठवून आता माझ्या संग,
हा बोला. हा सांगतो ना, तयार करा.
मला वेळ नाही एक तर.
नाही
हा त्यांच्याकडे एवढा टाइमच नसतो ना का माझ्यासाठी सुद्धा टाइम नाही त्यांना.
बरं आता लय बोलले पाहिजे नाही पुरी, उठन तयारी करेन, बॅग भरण, निघ टपक्यान.
काय निघ टपक्यान?
मग
आधी माझं ऐकून तर घ्या, मी एवढे दिवस गेले का नाही दादा? तुम्ही कधी विचारलं का मला? माझ्या असे ना तर सगळ्या गोष्टी विचारिती.
मग तुझ्या गेली ना लवकर पुचकून, मग तू काय मला सांगशील लवकर?
आता माझ्या दुखावर हे करू राहिले का?
मग सांग टपक्यान काय. हा काय
अहो त्यांच्या आईला छळ करते माझा.
छळी ती काय?
हा हे नाही राहते घरी, सकाळी उठल्या गड्या संध्याकाळीच घरी.
अहो जावाई, अहो तुमची आई जर आमच्या पोरीला एवढी छळी ती, तुम्ही काय करीत राहता घरामध्ये?
बोला ना. मी घरात राहतच नाही ना.
अहो नाही राहते घरात, मग तुमची बायको रडत असेल किंवा तुमच्या कानावर सांगत असेल का तुमची म्हातारी मला असा त्रास देते.
दादा तुम्ही ऐकलं नाही का बोलणं? टाइमच नाही राहत तर माझं कुठं ऐकून घेणार आहे?
हां
अहो घरातले कामं केल्याने कोणी माणूस मरत आहे का, काही झिजत आहे का, मला ते सांगा.
अहो गंज दिसत नाही नाही काही, पण कमीत कमी थोडं बायकोचं ऐकायचं दोन शब्द.
अहो तर ऐकायला आता काय ऐकायचं?
हा काय ऐकायचं म्हणजे काय? मग आता तू म्हातारीला दापायचं ना थोडंसं.
तिला काय कमी केलंय? तिने साडी मागितली साडी घेऊन दिली, तिला गजरा लागला गजरा घेऊन दिला, कधी कानातलं पाहिजे कानातलं घेऊन दिलंय. हा नको त्या गोष्टी घेऊन दिल्या.
काय का तुला काय कमी आहे काय? पाहुणा चांगला आहे तुला, सासूची काय करायचं तुला?
अहो दादा मला सांगा, धुतलेले कपडे मला डबल डबल धुवा लागती. इथं मुद्दाम त्यांच्या आई सगळे नाटकं मुद्दाम करते, कारण की का मी एक मिनिटं पण अशी बसली नाही पाहिजे, त्यांनाच माहिती.
मग तिच्या डोक्यात काय फरक पडेल का? नाही फरक पडेल तुमच्या आईच्या?
मी जर भांडे जर घासले ना परत त्याच्यावर पाणी ओतून देते, म्हणजे मी हायच रे का मी धुवायला, मी हायच काम करायला.
अहो मामा, माझ्या याचा स्वभाव थोडासा आहे तापड स्वभाव आहे,
मग तवा सांगायचं होतं ना आम्हाला, आता काय रे रे उपयोग आहे.
थोडा तापड स्वभाव आहे, थोडं समजून घ्या.
बरं एवढाच फक्त म्हातारीचाच प्रॉब्लेम आहे ना, अजून नाही काही प्रॉब्लेम? मग काढ 4 दिवस बाई त्रास, मग आता काय करते? हा
तुमच्या तोंडा पाहून मी गप्प होते, काही बोलत नव्हते दादा.
हा मग आता काय राहते बाई, 4 दिवस सासूचे राहते, 4 दिवस तवाली येणारच आहे सोनाची. हा तिचा कवर पावर राहणार आहे.
मी नाही एवढा छळणार, मी ना समजून घेईन,
नाही नाही तिचा कवर पावर राहणार आहे. सांग
अहो
पण यांचं काम आहे ना त्यांच्या ह्याला बोलायचं.
मग आता त्याला का आता का हा नाही लावू?
हा नाही ना, पण निदान बोललं तर पाहिजे का नाही, एवढा कमी त्रास देता का?
हे बघा,
बरं मी काय आता जावाई, हे बघा ते कोणाच फोन आला पा तुम्हाला?
बोला ना. हा जाऊ दे, कट केला.
बरं द्या. मी काय आता जावाई, एक तर तुमची आई वावरात नाही जा, नाही तर मग तुमची बायको वावरात नाही जा दिवसभर, म्हणजे कटकटी होणार नाही.
बोला ना.
हा
अहो कटकटीचा काही विषय नाही, माझ्या इथं तापड स्वभाव आहे. तिला कसं वाटतं बा, बराबरच्या आजूबाजूच्या लेकी बाळी त्यांच्या सुना कशा कामं करते आणि ही जर घरात बसून सारखी टीव्ही जर पाहायला लागली.
स्वतःची बहीण असं तर असंच केलं असतं का?
तसं नाही, आपण काम.
अरे मग तुका त्याची बहीण आहे का? बरं स्वतःची बहीण असा ठाकडा गेला दावाल्या.
पण त्यांना दादा तुम्ही ऐकूनच घेत नाही हो.
हा
अहो तसं नाही, टीव्ही पाहिली पाहिजे त्याचं काय म्हणत नाही, पण ही सारखीच जर रिमोट घेऊन बसती आहे, हा बाकीचे कामं कोणी पाहिजे?
हा
जनावर आहे समोर, चारा पाणी काही अंगण झाडायचं का नाही?
एक विचारू का तुम्हाला?
हा
ते एक मिनिटाचा टाइम राहत नाही, सकाळी गेलं का संध्याकाळी, मग तुम्हाला काय माहिती मी दिवसभर टीव्हीच पाहते. हा तुमचे सांगाल तेच खरं का?
माझ्याही सांगते ना मला,
मग तुमची आई नुसतं राखणार ठेवली का तिला?
राखण्याला म्हणजे आता माझ्या घरातच राहील, ती कुठं जाणार आहे?
बस
मग मी कुठे जाणार आहे?
मग तू घरात, दोघी घरात राहते, मग ती मला सांगते बरोबर ती काय करते काय.
हा म्हणजे तुमचे तुम्हाला सांगाल ते खरं, मी सांगाल ते खोटं.
बरं ती मला जरी काही बोलले असेल, मी तुला काही म्हणलो का अशी का?
पाहिलं ना दादा? मग तुम्ही म्हणा ना तुमच्या आईला सांगा की मला पण थोडा फ्रीडम दे.
या बाय माझ्या इथे बाराने गेले चाराने राहिले, थोडं समजून घे थोडा दिवस का हो?
हा थोडे दिवस आहे बाय.
नाही जायचं, वायली निघत असेल तर जाईन मी.
हा वाहिले हो निघायच्या का वाहिले
हा
अहो माझ्या आईला आता हे बघा, माझा बाप गेला तसं सगळं माझ्या आईनेच पाहिलंय माझं
तुमच्या? हा तुमच्या बाप ना. हा
आता, आणि माझ्याला सोडू आता बायको पायी.
कसं काय ग माझ्या म्हातारे कसं काय सेपरेट टाकता येईल?
मग यांचं काम आहे ना सांगायचं, बाई तू ऐकतं काय पण गप्प बस.
हो सांगा ना तुम्ही समजा, असं काय करत्या? तुमचं असं भांडण नाही भेटायचं घरात.
अहो माझ्याही अख्ख्या गावाचा न्यायनिवाडा करीती आणि तिला मी सांगू का आता?
हा यांच्यात दमच नाही तेवढा सांगायचा.
अहो ही जर सारखी माझ्या समोर चूरचूर करीती, मग आता थोडस तू तू मे मे होणारच का नाही?
अरे पुरी तुला सासू कळत.
दादा थांबा, तुमच्या घरी शपथ मी एक शब्दाने त्या म्हातारीला बोलेल नाही, काय बी सांगत ही म्हातारी.
तुम्हाला वाटतं का मी तिला बोलाल म्हणून? पाहिलं ना.
आईला तुमचा लय अवघड खेळ आहे बाबा हो, अवघड खेळ आहे तुमचा लय. मला नाही वाटत तुमचा टिपण बसत नाही ना.
नाही टिपण आमचं बसत आहे हो, या दोघींचं नाही जमत.
मग काय जावई
बोला ना.
तुम्ही इकडे राहिले तर परवडतील हो.
म्हणजे
कारण कसं माहिती आहे का, आज एवढी इष्टेक आहे ही तुम्हालाच होणार आहे, बरोबर ना? आणि मग आता काय करा, तुम्ही इकडे आले ना तर महिना ना 15 दिवसांना जा जा तुमच्या आईला भेटायला रातभर, आणि परत सकाळी येत जा इकडं.
हा बर.
हां
अहो लोक काय म्हणतील, तुम्हाला पटत आहे का तुम्ही काय बोलू राहिले?
काय
अहो गरजा वय हो का आता मी?
अहो घर जावं मग मला वाणिकिरीची पोरगी ना हो.
हे मला काही जमायचं नाही. तुम्हाला पाठवायची का नाही तिला संग सांगा. मी ना माझ्याला समजून सांगल, तुम्ही पाठवायचे.
हां
आता आहे ना दोघींचं काही झालं तर मी आहे ना, मीच जबाबदारी घेतो त्या गोष्टीची.
तुम्ही जबाबदार राहायचा का बा? ए पुरी, त्या पाहुण्याची काही इच्छा नाही घर जावं राहायची, आणि तू तयारी कर बरं पटकन आता. हा त्यांना जबाबदारी घेतली पाहुण्यानं. उठ बरं पटक्यान, उठ लवकर.
मला नाही जायचं दादा.
वय वय आवरून घे, उठ लवकर, उठ.
तू मला तुझे का हाकलू राहिले?
वय बॅग भर, वय कर तयारी वय. अरे अरे
दादा मला तुम्हाला सोडून जायची इच्छा नाही होत.
याला काय करू आता या पुरीला बा?
मला नाही जायचं, त्यांना जिडं राहिला.
हे पाहिलं ना, हे तिचे नाटक आहे.
हो तुम्ही गप्पा बसा ना जरा वेळ, तुम्हीच बोलू नका.
तू बोलूच नको. तुला आहे ना, तू इच्छा आहे का तुला इथंच राहायचंय, तुला यायचंच नाही तिकडं, नांदायचं नाही, ते सांग ना.
ए पुरी, अरे काय मा नाव घालून राहिली तू? हा हा चाल पटक्यान उठ.
फक्त तुमच्यासाठी हा, शेवट सांग तुमच्यासाठी.
हा उठ पटक्यान.
आणि जर तुम्ही जर भाग घेतला नाही ना मध्ये, मग तुम्हाला सांगा.
हा
हा जाय टपक्यान निघले 5 मिनिटं तयार करून.
आता काय आवरू बिवरू नको.
अरे लोक मा माल नाव ठेवते जरा.
लोक लोक
हा तुला काय
लवकर ये म्हणा.
लवकर ये. बरं मी काय म्हणतोय, भांडणं त्यांना काही करू नका.
अहो भांडणं बिलकुलच नाही.
हा
तुमची पोर आहे ना अजून आहे ना,
तिला गोड बोलून गोड बोलून रानात न्यायचं.
तुमची पोर निसती ना.
हा तिकडे झाडाखाली बसायचं, गप्पा गोष्टी भारी सध्या परत तुम्हाला काय करायचंय?
अहो मामा तुमची पोर निसती अशी वाढली, पण तिला आहे ना थोडासा डोक्याचा भागच
हा थोडा माइंड कमी आहे
काय म्हणले?
कमी. काय नाही,
मला वाईट कमी आहे, मला वाईट कमी, स्वतःचा माइंड पाहिला का?
आता. मारिते काय पुरीच्या पावल्याला?
आणि तुम्ही काय त्यांची बाजू करा म्हणजे मला अक्कल कमी का?
नाही तसं नाही मी म्हटलं गोड बोलून घेऊन जा आणि तिला गोड बोलून मळ्यात मळ्यात न्या.
राहू द्या, मी परत येणार नाही तुमच्याकडे. तुम्ही मेले तर मी येणार नाही. चला
हा जाय नाही जाय.
हे उचल ना.
उचला तुम्ही, या आणि या.
हे उचला तुम्हीच उचला आता, उचला हो तुम्ही जा.
हे पाहिलं ना, काही बोलाय गेलं का लगेच असं करीत ती.
लय अवघड आहे आता, काय सांगायचं आहे ते बरं. जा तुम्ही उचला, तुम्हालाच उचलावं लागणार जा.
अहो तर हे आता माझी बायको आहे, आता मलाच पाहायला लाग.
काय जावई पोर गेली जाईल कुठं नाही तर राग राग तुम्ही टपक्यात जा, तिचा पाटला करा वाळ परत तुम्हाला गावसायची नाही परत.
हा जातो. नाही नाही तिकडं नाही जायची.
हा फोन करा तिला टपक्यान वा.
बरं आता आहे ना, पुरीने जर तुम्हाला फोन केला तर तिचं काय ऐकू नका
हा नाही नाही मी आता काहीच ऐकणार नाही.
आणि परत तिला इकडे बोलून घेऊ बी नका.
नाही या तर तुम्ही जोडून ये जा, एकटे सोडू नका आता.
हा मी तिला आणणार नाही. तुम्हाला ते भेटायचं वाटलं तुम्ही तिला भेटायला येत जा.
मी येऊ का तिकडं? बरं बरं मी येईल स्वतः.
येऊ का?
हो या.
परत गाडी भेटली पाहिजे. आता ही कुठं गेली कुठं नाही. हा
हा जा.
येतो.
बरं मी काय आता पाहुणे पाय उचलून जा ना, पोर कुठे गेली पाहा ना.
हा.
लय ताना ताना गेली पोर वाघ. पाहुणे असं आहे ना झिंगाट. हं, पावे पाय मोजे चाललंय नुसतं. हां, बरं झालं एक परचे पाहुणे आलं घ्यायला आणि बरं झालं एकदाची पोरं गेली, नाही तर लय भाऊ बंधन लोक विचारायचे, बाबरावची पोर का बरं इकडे दिवाळी झाली, महिना झाला, दीड महिना झाला, अजून काही नाही गेली. हां, पण ते बरं झालं माझ्या डोक्यात ताण कमी होऊन गेला. आता येऊनही देऊ नको पाहुण्याला म्हणलं आता इकडं कधी. चला आता जातो घरामध्ये, मस्त पैकी चहा पाणी घेतो, झोपतो जसं.